विशाळगडावरील अतिक्रमणावरील कारवाई सुरूच आहे. आतापर्यंत 30 आस्थापना हटवण्यात आली आहे. विशाळगडावर अतिक्रमण हटवण्याचं काम हे सुरूच आहे. आतापर्यंत 30 आस्थापने हटवण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्यासोबत जोडलेले आहेत. अमर, काय अधिकची माहिती?
काल परवा दिवशी ज्यावेळी Vishalgad अतिक्रमण काढण्यासाठी संभाजीराजे छत्रपती यांच्यावर शिवभक्त गेले, त्यांच्यावर गुन्हे दाखल शाहूवाडीमध्ये झालेले आहेत. संभाजीराजेंच्यावरही गुन्हा दाखल झालेला आहे. 21 जणांना आतापर्यंत ताब्यात घेतलेला आहे. संभाजीराजेंच्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे संभाजीराजेंना अटक झालेली नाही नसली तरी पडवळ असतील, बंडा साळुंके असतील यांना अटक होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आज श्रीमंत छत्रपती शाहू महाराज खासदार आणि माजी पालकमंत्री सतेज पाटील हे विशाळगडच्या दिशेने चाललेले आहेत आणि तेथील गजापूर येथील गजापूर वासियांना धीर देण्याच्या आणि नुकसानग्रस्त माणसांना मदत करण्यासाठी सगळे चाललेले आहेत. थोड्या वेळात शाहू महाराज आणि सतेज पाटील तिथे पोहोचतील. नीलम,
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.